नमस्कार, Kokansandhya Newsमध्ये आपलं स्वागत आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीतील नवीन पनवेल शहरातील HDFC बँकेच्या बाजूला काही वर्षांपासून आरे सरिता डेअरीच्या नावानं छोटं दुकान होतं. त्यानंतर काही वर्षानं आरे सरिता बंद पडली व त्या ठिकाणी छोटंसं कॅन्टीन सुरू करण्यात आलं. मात्र आता त्या ठिकाणी पक्कं बांधकाम करून गाळा बांधून तो भाडेतत्वावर देण्यात आला असल्याची माहिती मिळतीये. पनवेल महापालिकेच्या नगररचना अथवा बांधकाम विभागाची कोणतीही परवानगी नसताना वॉर्ड ऑफिसर रोशन माळी यांना हाताशी धरून हे बांधकाम करण्यात आलं असून अपंग असल्याचा देखील सहारा दुकान मालकाने घेतलाय. अपंग जरी असले तरी कायदे हे सर्वांना समान आहेत याची कल्पना दुकान मालकांना नसल्यानं व वॉर्ड ऑफिसर रोशन माळी यांना हाताशी धरल्यानं खुलेआम बेकायदा बांधकाम करण्याचं धाडस पनवेलमधील काही नागरिक करत आहेत. वॉर्ड ऑफिसर रोशन माळी यांना अनेकदा याबाबत सांगितलं, मात्र करतो बघतो अशी उडवाउडवीची उत्तरे रोशन माळी देत असून याबाबत पालिकेच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करून हे बांधकाम जमीनदोस्त करावे व वॉर्ड ऑफिसर रोशन माळी यांच्या जागी राजकीय नेत्यांचे गुणगान न गाणारा व कायदेशीर कारवाई करणारा वॉर्ड ऑफिसर नेमावा अशी मागणी पनवेलकर करत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.